काय करतोय रे दादा? हे कुठनं आणलं कोंबडा? कोंबडा कुठनं आणला? हा कोंबडा कुणी दिलाय? कुणी दिला कोंबडा तुला? मामाने दिला होय. कुठल्या मामाने दिला? ह्या मामाने दिला का? तुम्ही दिला काय कोंबडा? नाही, मग कोण दिला? हा? काय करतोय तू? हा मामा, हे गावात खातोय. गावात खाऊ नको, सोड. गावात खातोय. लक्ष देत जा किंवा जरा पोरा. हं? हा, असं वडायचं, असं वडकी. थांब थांब, गुतलंय, थांब थांब, याच्यामध्ये गुतलंय. इकडे एक गुतलंय.
गोळा कुठं आणला? कोंबडा कोंबडा आणला. अर्ध किती त्याला?
दे की त्याला. का दे लवकर त्याला दे. तो रडायला लागला ते बघ. हा.
<laughs> रोसला.
दे दे म्हणा, दे त्याला, दे की. नाही देणार का? का नाही देणार? हा, नाही देणार. जाऊ दे मग, जाऊ दे, आपण दुसरा आणू.
फोटो काढ त्याचा, त्याचा फोटो काढ तुझ्या.